समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आगामी काळामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आणि माण विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते अनिल भाऊ देसाई यांनी थेट संपर्क साधण्यावर भर दिलाय. या निमित्तानं गेल्या आठवडाभर त्यांनी खटाव तालुक्यात छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या बैठका, लग्न, वाढदिवस आणि इतर घरगुती आणि सामाजिक कार्यक्रमांना भेट देऊन संयोजकांना शुभेच्छा देण्याचा धडाका लावलाय. मागील आठवड्यात त्यांनी सिद्धेश्वर कुरोली येथे माजी सरपंच राजू फडतरे यांच्या घरी सिद्धेश्वर कुरोलीतील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर पुढील वाटचालीबाबत चर्चा केली. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन किसन मामा जगदाळे, अनिल देवकर, सतीश फडतरे, विशाल फडतरे, सतीश फडतरे, व्यंकटेश वडर, लालासाहेब फडतरे, सुनील मिसाळ, बाबा देशमुख, अजिंक्य काळे, भैया पाटोळे, माजी उपसरपंच माणिक देशमुख, सुमित सुतार, अक्षय देशमुख उपस्थित होते. बैठकीनंतर गावातील यशवंत कृषी सेवा केंद्र आणि सुमित सुतार यांच्या ऑफिसला सदिच्छा भेट दिली. त्यानंतर जायगाव येथील जिल्हा बँकेच्या शाखेत उपस्थित राहून परिसरातील कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी शेतीची मशागत, पेरणीच्या काळात शेतकरी बांधवांना येणाऱ्या अडचणी, बी बियाणे, खते, सोसायटी कर्ज, शैक्षणिक प्रवेश याबाबत चर्चा करण्यात आली. याशिवाय आंबवडे येथे माजी सरपंच ॲडव्होकेट संतोष पवार मित्रमंडळानं आयोजित कार्यक्रम आणि वडूज परिसरातील अनेक विवाहांना भेट देऊन वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याबरोबर उपस्थितांशी संवाद साधला.
त्याच्या निमित्ताने सांगतो, अजून दिवसभर लोक येत राहतील, सगळे येतील, त्यांच्याशी आपला त्या निमित्ताने आपला आजचा जो टच जो आज आपण सुरुवात करतोय, या सुरुवातीच्या माध्यमातून या सगळ्या बँकांपर्यंत पोहोचून तुम्ही आमच्या बँकांना जास्तीत जास्त कसा जिल्ह्यामध्ये फायदा होईल हे मोहित कोकळे यांनी करावं अशी मी त्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि मी आमचे बापूंना मोहित कोकळांचं सोसायटी पेट्रोल पंप काढायला, सोसायटीने एखादं मंगल कार्यालय काढायला, सोसायटीने असं कुठल्या उद्योग जर मंगल कार्यालय करायचं झालं तर ग्रामीण गोडाऊनमध्ये बसवू शकतो आपण, त्यातनं त्याला 35% सबसिडी आहे. लय त्या गोष्टी आहेत अजून करण्यासारख्या.
आम्हाला सांगा, खातं दुकान काय काय द्यायचं?
काही नाही सांगतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली, जायगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.